नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, काळ बदलत चालला आहे, तसं आपण प्लॅनिंग बदललं पाहिजे. जसं आता बघा, खर्चाचे प्लॅनिंग आपण बदलतो परंतु बचतीचे नाही. आता मला सांगा, पूर्वी black and white T V होती, आता एल ई डी आहे. पूर्वी पन्नास हजार रुपयेला एक गाडी होती टू व्हीलर, आज एक लाखाला आहे. पन्नास रुपये लिटर पेट्रोल होतं, आता एकशे पाच आहे. म्हणजे महागाई वाढत चालली आहे. पूर्वी मोबाईल कोणाच्या हातात नव्हता, आता मोबाईल आहे. म्हणजे मला सांगायचं दिसतं ते सांगतो मित्रांनो, वेळेत जर आपण बदललो नाही तर वेळ आपल्याला नक्की बदलावते. जसं कोडॅक कॅमेरा आहे, नोकिया मोबाईल आहे, ह्या कंपन्या निरमा पावडर आहे किंवा ॲम्बेसिडर कार आहे. मित्रांनो, ह्यांनी हे व्यक्ती बदलले नाहीत वेळेत, म्हणून त्यांना मार्केट न बदललं. तसंच आहे, आज आपल्याला जी किंमत मिळते, आज जे आपल्याला रिस्पेक्ट मिळतो तो टिकवण्यासाठी किंवा आपण आर्थिक अडचणीत येऊ नये म्हणून आपल्याला प्लॅनिंग करावंच लागेल. L I C of India ही सरकारची संस्था आहे मित्रांनो, आयुष्यभर पैसे देते, आयुष्यभर काम पण मिळत नाही. आपल्याला आयुष्यभर पैसे द्यायचं कॉन्ट्रॅ कॉन्ट्रॅक्ट आहे मित्रांनो. जसं पस्तीस वर्षे आपण वीस पंचवीस वर्षे शिक्षण घेतो आणि आपण तीस पस्तीस रु वर्षे आपल्याला काम करायची संधी मिळते. गॅरंटी नाही, कॉन्ट्रॅक्ट नाही. एक आपल्याला आपण सशक्त असतो, काम करू शकतो, परंतु काम मिळेल सांगता येत नाही, योग्य पगार मिळेल सांगता येत नाही. परंतु मित्रांनो, पंधरा वर्षे काम करून आयुष्यभर पैसे मिळायचा करार आहे. लवकर घ्या, हा करार बंद होणार आहे, ही प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, बचतीला आठ टक्के व्याज कुणीही देत नाही मार्केटमध्ये. आपण एट पर्सेंट देतो, guaranteed tax free life time, आणि बोनस पण देतो आणि इन्शुरन्स कवर. मला सांगा, पैसे न भरता कुठंच बेनिफिट मिळत नाहीत. आपल्याला एक रुपयाचं चॉकलेटसुद्धा पैसे दिल्याशिवाय मिळत नाही मित्रांनो. आपल्याला आयुष्यभर पैसे द्यायचा करार आहे आणि हे घेण्यासाठी अर्जंट फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. मित्रांनो, संधीचं सोनं करायचं असेल तर वेळेच्या अगोदर काम करावं लागतं. कुठलंही काम वेळेच्या अगोदर केलं तर त्याच्यात तुम्ही नक्की यशस्वी होता. जसं एखाद्या मार्कामुळं आपल्याला डोनेशन द्यायची वेळ येते किंवा नोकरी आपल्याला मिळत नाही, तसंच आहे मित्रांनो, आपण जर पैशाची बचत केली तर आपल्याला पैसे दुसऱ्याला मागायची गरज नाही. आपल्याकडे पैशाचा स्टॉक तयार होतो आणि त्याच्यातनं आपल्या गरजा आपण भागू शकतो. आणि इन्शुरन्सच का घ्यायचा? कारण इन्शुरन्समध्ये तुम्ही पैसे भरलेले नसता नसताना त्याची गॅरंटी दिली जाते. आज मार्केटमध्ये आपण भरलेले पैसे परत मिळायची गॅरंटी नाही. कित्येक मल्टी मार्केटिंग कंपन्या, पतपेढ्या, कोऑपरेटिव्ह बँका अनेक फसवून जातात मित्रांनो. हे आपण रोज उदाहरणं पाहतोय. आणि एवढं माहिती होऊनसुद्धा लोकं का फसतात? कारण ह्या गोष्टीला सिरियसपणे बघत नाहीत किंवा ह्या टाळत नाहीत, उलटा त्या गोष्टी करतात. लालचीपोटी किंवा आपला आपला जो ओव्हर कॉन्फिडन्स आपल्याला नडतो. म्हणून L I C of इंडियाची बचत करा, आयुष्यभर पैसे देणार आपल्याला. अधिक माहितीसाठी मला फोन करा. Okay, thank you.